येऊ लागतात. मग तुला हाणायला सांगितलं, मग हाणू का? हा.
कोण आहे त्याला इथं बोला.
हे बोलेच बघत आहे बघा. ह्या का टी शर्ट कसा आहे का? खाली गणराय आहेत, गणरायाच्या बाजूला वरती जय भोलेनाथ. बाल्या गड्याचा घोडा आलाय बघा आमच्या पिस्तुल्याचा. घोड्यावर कसा खेळतोय गडी. टंगडक टक्कडक टंगडंग टंगडंग टंगडक टक्कडक टक्कड. चला इकडे या. गाडी चालव, स्वतः गाडी चालवाय. चला या. कुठं निघाली गाडी तुमची? हा, अय बॉस, गाडी कुठे चालली?
मुंबईला.
बॉस आमच्याकडं ध्यान दे नाही झाल्या, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात बीज आहेत ते. मोरया, गणपती बाप्पा मोरया.
काय झालं?
हा का पडल ते तसा नको सोडू त्याला.
हाग हाग पडल हे. हाग हाग काय?
हा नाही बोल,
मांजर बरं का.
हाग हाग म्हणली.
काय बोलू आता. हे बघा बसलाय घोड्यावरती येडा. ए उतर खाली शिवांश, उतर खाली. मी बसू का?
नको.
ए शिवांश, ए सांबरे, डान्स कर की. तुला लई डान्स वर कमेंट येतात ग. <laughs> डान्स कर डान्स. संत भाऊजी, मुलीला आपली तुम्ही ऍक्ट्रेस बनवा. अगं असं सोडू नको एकट्याला, पडल ते.
आशा शेळी कुठं बांधली? कुठे गेला आशा?
ऍक्ट्रेस बनती का? हा, हिरोईन हिरोईन नको नको.
मुली.
<laughs> सचिन काडवे दादा, तुम्ही आणि ताई खूप गोड बोलता, thank you. तर तुम्ही पण खूप छान छान कमेंट करता आम्हाला, तर तुमचं पण मनापासून धन्यवाद. आणि जसे कमेंट वगैरे हे करता तसं आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण नक्की करा. तर हे बघा इकडे संतू भाऊजी बिनकामाचा आमच्या छोटीशा मन्नीला भिऊ दाखवते, म्हणजे भीती दाखवते. तर हे बघा, ती बॉटल घेतली म्हणजे आमची त्याला भीती, <laughs> म्हणजे त्याला भीती आहे का हो संतू भाऊजी? तर आमच्या मांजराला ते भीती दाखवते. तर इकडे बघा हे फिरते. कशा पाय तुम्ही तिला भीती दाखवताय?
मांजरा पळायचं.
आणि तुम्हाला हसायचं कळत नाही
ते फिरलं याला भेटतंय पण वाटतं काय येतं.
होय? तुम्हाला हसायचं कळलं नाही, तिला पळायचं कळलं नाही. तर आमचं नाही भेट, ते डेंजर आहे, ते नाही भेट, त्याला काय पण करा, तो नाही भेट कधी. हे सचिन काडवे, सोनाली कुलकर्णी, ह्याचं काय मला कळलं नाही दादा, सोनाली कुलकर्णीचं काय. तर ते जरा एक डबल कमेंट करून त्याचं नीट समजून, अर्थामध्ये नीट समजवा.
कोणाचं देते मला त्याला.
मांजर चावेल म्हणाव त्यांना, मांजर चावेल की कशाला उभे करताय, चावल्यावर कळेल का मग?
माणसं तुला सांगायला लागले ते मांजरचा आवाज.
मांजर
हा?
राहुल सर काय म्हणते काय?
राहुल सूर्यवंशी एक कमेंटवर बंद झाले ते.
बंद झालं लगेच.
तर त्यांना चावल्यावर न कळणार, तोपर्यंत कळणार नाही. ते म्हणतात ना, दूध पोळल्यावरच कळतं, त्याशिवाय कळत नाही. ते तसं असतं. त्यांना माझं चावल्यावरच कळत.
कोण होतं ते मावशी?
तू काय बोलतोय?
कोण होतं ते मावशी मला धमकी टाकीत होत्या.
अरे जरा ना हे असे केस हे जरा नीट करायचं, तेल लावायचं.
आम्ही कसे बी करू, आम्ही शहरात आहे.
हा पोरगा खूप आगाव झालाय आणि म्हणजे मस्ती पण करतो. शाळा चालू होऊन त्याला ना आता महिना होत आलाय, तरी पण ते अजून जायचं नाव घेत नाही. तर
15 दिवस झालेत आज. आज
ओ संतू भाऊजी, मांजर चावल्यावर 16 इंजेक्शन लागतात. मांजर चावल्यावर 16 इंजेक्शन लागतात. तेच बोललाय ना तुम्ही. तर हा बघा माझा चेहरा. तर कसं झालंय आता ही वातावरणामुळे चेहरा काळा पडलाय. तर कमेंट येते, अश्विनी तुझा चेहरा दाखव. तर दाखवला काय नाही बघा माझ्या चेहऱ्यात एवढं काय नाही, थोडं वगैरे दुसरं काय नाही.
दाखव की मग. हो का, हो का, हो का, हो का.
हे हलकत आहे.
माझ्या चेहऱ्यावर फक्त पिंपल हेच आहे, दुसरं काय नाही बघा सारखं माझा चेहरा. तर हे आमचे बघा हे कसे दिसतात, एक नंबर दिसतात. जसं तुम्ही सांगितलं परशा, अमिताभ बच्चन.
जय श्रीराम.
कुणाला हाना म्हणताय सचिन काडवे दादा?
मला दुसरं कुणाला हाणायचं तेव्हा?
कुणाला हाना म्हणताय, ह्याला का ह्यांना?
मला मला मला
मला हाणा म्हणतात ते.
ह्याला ना, ह्याचं नाव अशोक आहे.
माहित असते.
जर ह्याला हाणायचं असेल तर त्याचं नाव कमेंट मध्ये टाका.
बीड जिल्ह्यात यावं लागेल मला हाणायचं असलं तर.
कमेंट मध्ये त्याचं नाव सांगा की अशोकला हाना म्हणताय म्हणून. तर हे आगाव जरा आहे, जास्तच आगावपणा करतो.
मला हाणायसाठी बीड जिल्ह्यात यावं लागते, माझ्याशी खेटावं लागते.
खेटावं लागतंय का?
तर आमचं बघा असं घर कसं वाटतंय तुम्हाला आमचं ते पण सांगा. हो, माझ्या व्हिडिओला काय झालं, फिल्टर बदलायला लागली ती, चुकून ते फिल्टरचं बटन दाबल्या गेलंय बघा माझ्या.